Shri Swami Samarth. लवकरच तुम्हाला समजणार आहे की स्वामी तुमच्यासाठी काय चमत्कार करणार आहेत. एक मोठा चमत्कार पदरी पडून घेण्यासाठी तयार राहा. स्वामी संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी संदेशातून तुम्हाला संकेत देत आहे की एकाच वेळा तुमचे जीवन बदलणार आहे. पूर्णपणे तुमचे जीवन वारंवार बदलत जाणार आहे. म्हणून तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. तर मग आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. हा संदेश स्वामींचा असल्यामुळे तुम्ही तो शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुझे साथ सोडणार नाही. तुझा कपाळावरील चिंता, विचार, काळजी हे सर्वात माझा पाया पडून माझ्या चरणी सोडून जा आणि तू या धडपडणातून मुक्त हो. बाळा, आहेस तसाच राहा. कोणाचेही वाईट चिंता नको बाबत कोणालाही वाईट बोलू नकोस. जर तो कोणाला वाईट बोलला तर तुला तुझे कर्म सोडणार नाही. यात मी पण काही करू शकणार नाही. एखाद्याला जर नाही आवडत तर तुम्ही त्यांच्यासमोर अगदी जीव जरी वरून टाकला तरी तुम्ही त्याचे होऊ शकणार नाही. म्हणून बाळा, सर्वप्रथम लोकांचा विचार करणे सोडून दे. तुला जोवर साथ स्वामी आहे तोवर येणारा प्रत्येक क्षण हा तुझा आहे, लक्षात ठेव. एक क्षण लक्षात ठेव, देण्यासाठी कोणतीही गोष्ट या जगात असेल तर ती दान, घेण्यासाठी कोणतीही गोष्ट जगात असेल तर ती आहे ज्ञान, आणि बोलण्यासारखी कोणतीही गोष्ट या जगात आहे तर ती आहे सत्य, व करण्यासाठी कोणती पण गोष्ट जगात आहे तर ती आहे दया. इतरांना संपूर्ण अशी तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो. तो दुसरा सदैव वाचवण्याचा प्रयत्न करतो, तो स्वतः कधी संपत नाही. आणि हीच ती नीती आहे जी माणसाला दुसऱ्याशी वाट लावून त्याला होतो, स्वतःची वाट कधीच हे त्याला कळतसुद्धा नाही. म्हणून बाळा, दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतःचे दुसऱ्याला सदैव चांगली वाट दाखवण्याचा कार्य कर. भर तुझा दर्जा आणि तुझा पोशाख किंवा पैशावरून ठरत नाही, तर तो तुझ्या विचारावरून ठरत असतो. तू काय विचार करतो हे खूप महत्त्वाचे असते. सदैव तुझे विचार सकारात्मक ठेव. तुझा विचार करशील तेच तसेच त्यासोबत घडणार आहे. स्वतःसोबत इतरांचाही चांगला विचार कर, इतरांच्याही भले होण्यास विचार कर. धर्म कोणताही असो बाळा, तुला प्रयत्न करायचा आहे की मी कसा चांगला माणूस बनू शकेल, कारण शेवटी सर्व सभा होत असते. म्हणून तुझे कर्म चांगले ठेव. स्वामी समर्थ. तूच दाता, तूच पिता, तूच सर्व करता, तूच बंधू, तूच सखा, आम्हावरी राहू दे. स्वामी राया तुझी दया, भक्तजन हो तुमचा जरा. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, जर तुला असे वाटत असेल की माझे काही वर्ष चुकीच्या धंद्यात, चुकीच्या नोकरीमध्ये, चुकीच्या माणसामध्ये तर स्वामी माणसामध्ये घालवले आहे, तर स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहेत की ती सर्व वर्ष तुम्हाला पुन्हा स्वामी चांगल्या प्रकारात देणार आहेत. गेलेली वेळ पुन्हा चांगल्या प्रकारात येणार आहे. तुझ्या शत्रूंकडून होत असलेले नुकसान तुझ्या फायद्यासाठी आहे. स्वतःच्या फायद्यासाठी ते सर्व नुकसान रूपांतरित मी करणार आहे. आज तुम्हाला थोडा धीर धर, कारण स्वामींना सर्व काही शक्य आहे. पुढील काही दिवसात, काहीच वेळामध्ये भरपूर संपत्ती, निरोगी आरोग्य, भरपूर प्रेम मिळणार आहे. मला माहीत आहे तुझ्या आसपासच्या लोकांच्या वागण्यामुळे तुला खूप दुखापत झाली आहे. त्यांनी तुला ज्या प्रकारे वागणूक दिली त्याचे कर्म त्याला खेळावे लागणार आहे, हे लक्षात ठेव. जेव्हा लोक तुझ्या नैतिकतेवर हल्ला करतात आणि तुझ्या भावना दुःख होतात, तेव्हा ते तुला किती कठीण जाते आहे. पण मला समजते, या तुझ्या वेदना मला समजत आहे. मी सर्व काही विधिलिखित आहेत, यात मी काहीच करू शकत नाही. पण तू हे लक्षात ठेव, या सगळ्यावर तुझ्यावर माझी नजर आहे. मी सर्व पाहतो. लवकरच हे सर्व निघून जाऊन तो चमत्कार अनुभवणार आहे. भक्तजन स्वामींना सहमत असाल तर होय स्वामी समर्थ असे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. बाळा, हे तू लक्षात ठेव, तू संघर्षात एकटा नाहीस, तुझ्या पाठीशी मी आहे. पुढे जाऊन हे सर्व काही नक्कीच दूर होईल. विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे स्वतःला सांगतो तेच तू बनतोस. जो तू विचार करतोस व त्यानुसार वागतो तेच तुझे मन स्वीकारते. तू माझ्याबद्दल जो काही विचार करतो ते सर्व काही संकलित होते व तसेच घडते. म्हणून बाळा, आता तू स्वतःला विचार की तू काय विचार करतोस. जर तुझे वाईट विचार असतील तर स्वतःला लगेच बदलायचे. विचारासोबत प्रत्येकाचे एक मोठा बदल व्हायला हवा, तो म्हणजे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ.